शिर्डी आणि कोपरगाव परिसरात चैन स्नॅचिंग करणारे सराईत आरोपी दहा लाख रुपये किमतीच्या शंभर ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांसह अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलेत. अहमदनगर येथील गीता गोविंदराज नटराजन साईबाबा समाधी दर्शनाकरता पिंपळवाडी रोडनं पायी जात असताना समोरून अनोळखी दोन इसम मोटारसायकलवर येऊन मोटारसायकलवर पाठीमागे बसलेल्या इसमानं फिर्यादीच्या गळ्यातील नऊ लाख रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन आणि वीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओढून तोडून बळजबरीनं चोरून घेऊन गेले. शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदरची घटना घडल्यानंतर अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेतील पथक नेमून चैन स्नॅचिंग गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आले आणि आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस शिपाई हेमंत थोरात, अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाणे, रवींद्र कर्डिले, संदीप पवार, मनोहर गोसावी, देवेंद्र शेलार, संदीप चव्हाण, अमृत आढाव, अरुण मोरे आणि महिला अंमलदार भाग्यश्री भिटे अशांचं पथक नेमून चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपींकडे तपास सुरू करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथक रवाना केले होते. स्थानिक गुन्हे शाखा पथक शिर्डी, राहता आणि लोणी परिसरात झालेल्या चैन स्नॅचिंग घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणचे आणि आजूबाजूचे C C T V footage संकलित करून त्याद्वारे आरोपींची ओळख पटवून आरोपी योगेश सीताराम पाटेकर यानं त्याच्या साथीदारासह केला असून तो त्याच्या साथीदारासह चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी अशोकनगर फाटा श्रीरामपूर येथे विना क्रमांकाच्या काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटारसायकलवर येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पथकानं लागलीच या ठिकाणी अशोकनगर फाट्याजवळील रेल्वेच्या पुलाजवळ दोन मोटारसायकलजवळ वर्णनाप्रमाणे तीन पुरुष आणि एक महिला संशयितरित्या उभ्या असलेले दिसले. पथकाची खात्री होताच चारही संशयितांना शिताफीनं ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या संशयितांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव योगेश सीताराम पाटेकर, राहुल माणिक अमराव, योगेश बाबूराव नागरे, पद्मा अशोक पिंगळे असं असल्याचं सांगितलं. त्या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई केली आहे.